हाय फ्रेंड्स, तर आज आपण मार्केटमध्ये जसा जाळीदार एकदम सॉफ्ट असा ना मैसूर पाक बनतो ना, तसाच आपण आज घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीनं परफेक्ट असा ना जाळीदार मैसूर पाक बनवणार आहोत. तर कसा बनवायचा ते बघूया. सगळ्यात पहिलं एक वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे, सोबतच एक वाटी तूप घेतले आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये साखर काढून घेतली. एक वाटी साखर घेतली आहे, तर अर्धा वाटी मी इथं पाणी घातलं. आता पाणी घातून झाल्यानंतर चांगली विरघळवून घ्यायचं आहे.
आता साखर
आता तुम्ही बघू शकता इथं साखर विरघळली गेलेली आहे, छान अशी उकळी आली आहे. तर आता आपल्याला ना इथं एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी चेक करून बघितलं, थोडासा कच्चा वाटत होता पाक, तर याला आणखीन एक दोन मिनटं ना छान असं शिजवून घेऊया. तर आता इथं ना शिजवून घेतलेलं आहे आणि छान असं ना तार सुटायला लागलेली आहे, म्हणजे आपला पाक छान असा तयार झाला. पाक थोडासा पुढं गेला तर काही हरकत नाही, पण थोडासा कच्चा राहिला ना मैसूर पाक आपला बिघडला जातो. त्यानंतर बघा आता पाक तयार झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं बेसन घालून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बेसन घालताना थोडंही थांबायचं नाही, नाहीतर ना बेसनाच्या गाठी तयार होतात, त्याच्यामुळं ना चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता मिक्स करून झाल्यानंतर बघा दुसऱ्या साईडला मी ना गॅसवर तूप ठेवलं होतं गरम करायला. तूपही चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे बेसनावर आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं तूप घालल ना आपण गरम, तर तसं ना आपल्या बेसनाला ना छान अशी जाळी सुटली जाते बघा.
तूप ना छान कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे, कारण ना यात बेसन.
तर इथं ना कडकडीत तुपावरच ना आपलं बेसन चांगलं असं भाजलं जाणार आहे, नाहीतर थंड तूप घातलं ना तर आपल्या मैसूर पाकाला कच्चा वास येतो आणि जसं पाहिजे तशी जाळी पण सुटत नाही. त्यानंतर बघा थोडं थोडं तूप घालून ना मी छान असं मिक्स करून घेतलं आणि आता बघू शकता छान अशी बेसनाला जाळी सुटली जाते. आता पहिल्यांदा आपण जेव्हा तूप घालतो ना तेव्हा जाळी सुटते बेसनाला, पण ना विरघळली जाते आणि जसं जसं आपला मैसूर पाक चांगला शिजत जातो ना तेव्हा जाळी ना विरघळत नाही, तेव्हा समजून जायचं की छान असं मैसूर पाक आपला तयार झालेला आहे. त्यानंतर बघा राहिलेलं मी तूप घालून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता बघू शकता आपली आहे ना बेसनाची जाळी विरघळली जात नाही, म्हणजे ना छान असं आपलं बेसन छान असं तयार झालेलं आहे, म्हणजे ना आपला मैसूर पाक तयार झाला आहे. आणि ना हे बेसन चांगलं कढईला ना चिटकत नाही आणि तूपही सुटायला लागलं आहे, म्हणजे ना मैसूर पाक चांगला असा तयार झालेला आहे. त्यानंतर बघा पहिलंच मी ना प्लेटाला तूप लावून ठेवलं होतं, तर प्लेटामध्येही मैसूर पाक मी काढून घेतलेला आहे. तर तुम्ही ना तुमच्याकडे केक बर्फीचा साचा असतो ना त्याच्यामध्येही काढू शकता. त्यानंतर मी प्लेटामध्ये काढून घेतलं, वरून थोडंसं ना दाबून घेतलं, जास्तही दाबायचं नाही, नाहीतर जशी आपल्याला हवी आहे तशी ना मैसूर पाकाला जाळी सुटत नाही. त्यानंतर बघा थोडंसं गरम असतानाच मी याला कट मारून घेतले, चौकोनी शेपमध्ये मी याला कट करून घेतलेला आहे. थंड झाल्यावर जर का कट करायला गेला तर ना मैसूर पाक तुटला जातो, त्याच्यामुळं ना गरम असतानाच कट करून घ्यायचं. आणि त्यानंतर एक तासभरासाठी असंच ठेवून द्यायचं, म्हणजे ना तुपाच्या गरमीनं ना आतूनही छान असा ना मैसूर पाक शिजला जातो, त्याच्यामुळं ना तासभर ठेवून द्यायचा आहे. आणि तुम्हाला इथं मैसूर पाक थोडासा पांढरा वाटत असेल, कारण ना कॅमेऱ्याच्या लाईटीनं ना थोडासा थोडासा पांढरट वाटत होता. तर बघा एक तासभर ठेवून दिलं, तासभरानंतर दाखवते मी तुम्हाला. तर तासभरानंतर बघू शकता मैसूर पाक किती छान तयार झाला आहे. जसं मार्केटचा मैसूर पाक असतो ना, मधल्या साईडला थोडासा ब्राउनिश आणि वरल्या आणि खालल्या साईडला ना थोडासा लाईट येल्लो, त्याच कलरचा ना आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. तर या मैसूर पाकाला बघितल्यावर तुम्हाला वाटणारही नाही की हा मैसूर पाक आपण घरी बनवलेला आहे, आणि तेही एकदम सोप्या पद्धतीनं एक पंधरा मिनिटामध्ये. या मैसूर पाकामध्ये ना मी कुठलाही कलर वापरलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर ना खाण्याचा येलो कलर वापरू शकता, पण ना मी कलर घातलेला नाही आहे. अगदी साधं आणि सिंपल पद्धतीनं बनवलेलं आहे. आणि तुम्हाला मी तोडून पण दाखवते मधून किती जाळीदार झालेला आहे आणि एकदम खुसखुशीत पण तयार झालेला आहे. तुम्ही जर या पद्धतीनं मैसूर पाक बनवाल ना तर तुम्ही पहिल्यांदाही मैसूर पाक बनवत असाल ना तर तुमचा मैसूर पाक कधीच चुकणार नाही आणि एकदम परफेक्ट असा तयार होईल. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की नक्की सांगा. चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.